नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता शेती मित्र या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता इथून पुढे कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. पण इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. मग या तेजीमध्ये भविष्यात कापसाचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत होत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. मग इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. तर यामागची कारणे आता समजून घेऊया की या तेजीचं कारण काय आणि या तेजीमध्ये मग कापसाचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. जर सध्याची कंडिशन बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी ही सध्या सात हजार रुपये प्रति क्विंटलपासून सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आजच्या घडीला सुद्धा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी सी सी आयच्या दरापेक्षा किंबहुना कमीच आहे. इथून पुढचा विचार जर घेतला तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला एक अंदाज आला आणि अंदाजामुळेच भविष्यात कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता आहे. अंदाज काय सांगतो, पहिल्यांदा असं सांगण्यात आलं की देशातील कापसाचं जे उत्पादन आहे ते तीनशे दोन लाख गाठी तर तीनशे तीन लाख गाठीच्या दरम्यान राहील. पण नवीन अंदाजानुसार आता असं सांगण्यात येत आहे की कापसाच्या उत्पादनात दहा ते बारा लाख गाठींची कमतरता होऊन कापसाचं उत्पादन किंबहुना दोनशे ब्याण्णव ते दोनशे त्र्याण्णव लाख गाठीच्या आसपास स्थिरावू शकते. आता याच्यामुळे काय होणार की अचानक मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण होणार. आणि महत्त्वाची गोष्ट, कधी कधी कसं राहते की सेंटिमेंट महत्त्वाचे, तर सेंटिमेंट काय आहे की मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होण्याचे आणि याच्यामुळे किंबहुना भविष्यात कापसाच्या बाजारभावात तेजी येऊ शकते. आणि दुसरं महत्त्वाचं कारण की ॲग्री कमोडिटी जे आहेत अमेरिकेकडून चीन आयात करते, त्याच्यावर टॅरिफ वाढवले चीननं, त्याच्यामुळं चीनला इतर देशांकडून ॲग्री कमोडिटीज खरेदी करणं बंधनकारक आहे. आणि किंबहुना अशी शक्यता निर्माण झाली याच्यामुळं की चीन भारताकडून कापूस आयात मोठ्या प्रमाणात करू शकते आणि याच्यामुळं कुठंतरी देशातील कापसाच्या बाजारभावाला इथं शंभर टक्के आधार मिळू शकतो आणि याच्यामुळं भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येऊ शकते. सुरुवातीच्या काळात कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार आणि अनुकूल परिस्थितीत जुलै ऑगस्टमध्ये जर आठ हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कापूस विक्री कधी करायची, तर लक्षात घ्या की आता सी सी आयला सध्या विकणं फायद्याचं आहे, कापसाच्या भावात तेजी येईल, पण त्यासाठी आपल्याला वेट करावं लागेल. मग अशा परिस्थितीत जून महिन्यात का जून महिन्यानंतर पावसाळ्यात कापूस सांभाळणं पण अवघड आहे, तर हा विचार करून थांबलं तर चांगले, पण भविष्यासाठी कापूस बाजारभाव तेजीचे संकेत आहेत एवढं मात्र खरं. भविष्यात देशातील बाजार आता कापसाचे बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदयला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.